माझं नाव वंदना मनोज हर्षे. मी गडचिरोली येथून आहे आणि माझं वाढलेलं वजन आणि मला डिसऑर्डर सारे खूप सारे होते. मला पिसोडीचा त्रास होता, ॲसिडिटीचा त्रास होता, मला चालताना धाप लागायची, असं खूप सारा दम पण दाटून येत होता आणि श्वास घ्यायसाठी मला त्रास होत होता. असे खूप सारे डिसऑर्डर होते.
बापरे, खूप डिसऑर्डर घेऊन आल्यात मॅडम. बघू शकता, आशा मॅडम आल्या होत्या फक्त डिसऑर्डर घेऊन, पण वंदना मॅडम आल्या आहेत वाढलेलं वजन घेऊन, पीसीओडीचा प्रॉब्लेम घेऊन आणि ॲसिडिटीचा प्रॉब्लेम घेऊन. एक फॅमिली पण सगळ्यात जास्त डिसऑर्डर. तर मॅडम, तुम्हाला काय काय रिलीफ झालं आणि किती दिवसात रिलीफ झाला, थोडं डिटेलमध्ये सांगा.
मला 1.5 महिन्यापासूनच थोडा थोडासा म्हणजे रिलीफ व्हायला लागला आणि मी छान असं बेटर फील करायला लागली. नेहमी मला दर महिन्याला हॉस्पिटलला जावं लागत होता आणि महिन्याचा खर्च 10, 20, 25 हजार महिन्याचा खर्च माझा बांधला होता आणि तो पॅकेज घेऊन घरी यायची मी. त्याच्यानंतर ती गोळ्या खाल्ला की अजून तब्येत जास्त खराब व्हायची.
बापरे! आणि तुमचं वजन किती होतं मॅडम?
75 किलो होतं माझं वजन. आज मी 10 किलो वजन कमी केली 5 महिन्यामध्ये.
5 महिन्यात 10 किलो वजन. जरा क्लॅपिंग करा वंदना मॅडमसाठी. त्यांनी 10 किलो वजन कमी केलं या फॅमिलीमध्ये येऊन. आणि त्याच्यासोबत ॲसिडिटी ला किती दिवसात रिलीफ मिळालं तुम्हाला इथे?
तो मला म्हणजे आठवड्यापासूनच थोडा थोडा कमी व्हायला लागला. त्याच्यानंतर पूर्ण तो गायबच होऊन गेला. टोटल कुठे गेला तो पताही नाही लागला अजून.
अच्छा. तर बघा, मॅडम त्याच्यासाठी हॉस्पिटल करत होते आणि या फॅमिलीत येऊन वजन आल्या होते तर वजन कमी करायसाठी, पण त्याच्यासोबत ॲसिडिटी कशी गायब झाली ते त्यांना कळलं सुद्धा नाही. आणि पीसीओडी साठी काय काय ट्राय केलं होतं मॅडम तुम्ही?
पीसीओडीसाठी सारखा हॉस्पिटलला जावं लागत होता. खूप मला तो खूपच त्रास होता मला. त्याच्यानंतर मला या जर्नीमध्ये जेव्हा मी आली तर बेरे सर मला याचं मार्गदर्शन दिला, सांगितलं. आमच्या सरांनी इथं तिथं सर्च करते, युट्यूबला सर्च करायचे, गुगलवर सर्च करायचे, इथं तिथं शोध करत होते का कसं माझ्या पत्नीचा म्हणजे रिलीफ होईल बा, कसं हिच्या म्हणजे डिसऑर्डर कमी होतील, हिचा वेट कसं कमी होईल, ते पूर्ण ते सर्च करत राहत होते. अशा वेळी बेरे सर मिळाले आणि त्यांनी यांना मार्गदर्शन केलं आणि यांनी मला स्वतः इथं जॉईन केलं माझ्या मिस्टरनी आणि मला त्यांनी स्वतःच आहार घ्यायला सुरुवात करायला लावला. त्याच्यानंतर एक महिन्यामध्ये ते स्वतः पण आहार घ्यायला लागले. ते 45 किलो होते, आज ते म्हणजे 23 किलो त्यांनी वेट वाढवला.
अरे वा, म्हणजे मॅडम आल्या होत्या वेट लॉस साठी आणि सरांनी तर वेट गेन केला. म्हणजे दोन्ही गोष्टी या फॅमिलीमध्ये होतात, नाही की वेट कमीच होत तर वेट वाढवल्या पण जातो, बरोबर आहे. तर मॅडम, पीसीओडी साठी तुम्ही काय काय ट्राय केलं होतं?
मी टॅबलेट खूप घेत होते हॉस्पिटलला.
मग तिथे काही कमी नाही झाली का तुमच्या पीसीओडीचे प्रॉब्लेम?
नाही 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 नाही.
अच्छा, मग आता या फॅमिलीत आल्यानंतर किती दिवसात पीसीओडीचा प्रॉब्लेम कमी झाला?
मला 2 ते 3 महिन्यामध्ये माझा प्रॉब्लेम कमी कमी होत आला आणि पूर्ण आता नाहीसाच होऊन गेला. तर तो प्रॉब्लेमच नाही राहिला मला.
अच्छा, तर आजच्या खानपानमुळे महिलांमध्ये खूप प्रॉब्लेम आहे पीसीओडीचा आणि प्रत्येक म्हणजे 99% महिलांना पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे.
या ग्लासामुळे, एक ग्लास याच्यामुळे मी आज पूर्ण फिट आहे.
येस, तर मॅडम ग्लासामुळे फिट आहे असं बोलत आहेत. तर मॅडम, वाढलेल्या वजनासोबत तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होता व पीसीओडीचा त्रास होता. ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या वजनामुळे होतात, पीसीओडीचा त्रास वगैरे. तर मॅडमचा वजन कमी झाला आणि त्याच्यामुळेच पीसीओडीचा त्रास पण कमी झाला, बरोबर. मग आता तुमचे ते डॉक्टर काही बोलत नाही का, जर तुम्ही दर महिन्याला येत होता, आता का बरं येत नाही असं वगैरे तर डिस्कस होतच असेल तुमचं?
नाही नाही, कधी कधी असं एखाद्या वेळी म्हणजे मी बॉडी चेकअपसाठी कधी कधी जात राहते नागपूरला. 5 महिन्यातून आता असं म्हणजे रेग्युलर नाही जात, पण असं एखाद्या वेळेस जाते तेव्हा काहीच निघत नाही, पूर्ण नील निघते. <chuckles>
अच्छा.
हा.
तर मॅडमचं बघू शकता, 5 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी झालंय आणि आता त्या फिट अँड फाईन आहेत, आयडियल वेटवर आहेत आणि त्याच्याबरोबरच त्यांचा पीसीओडीचा खूप मोठा त्रास जो महिलांमध्ये आहे तर तो पण त्यांचा कमी झाला आहे आणि ऍसिडिटीचा पण त्रास कमी झालाय आणि आज 1 तास वर्कआउट गाईड केलाय त्यांनी. येस, बघू शकता मॅडमचा बिफोर आफ्टर किती छान दिसत होत्या आधी गोल मटोर बघा.
<chuckles>
<laughs> कसं वाटतं मॅडम तुम्हाला ही फोटो बघून, की आधी छान दिसत होतात की आता छान दिसत आहात तुम्ही?
मी आता छान दिसते. आता असं वाटते मला की मी कोणते ड्रेस घालावे, काय करावं, मी छान दिसते आता. <chuckles> सर्व लोक तारीफ पण करतात माझी, आता किती छान दिसते तू म्हणून, तेव्हा मला खूप छान वाटते.
अच्छा. अच्छा, तर आता मॅडमची तारीफ पण होतो आणि म्हणजे लाईफस्टाईल पण चेंज झाली. आता ते जे म्हणतील ते मनपसंत कपडे पण घालू शकतात, बरोबर आहे. पण आधी खूप छान दिसायचं मॅडम तुम्ही.
<chuckles> आता सर्वजण तारीफ करतात ना, असं वाटते का मला म्हणजे असं छान असं आकाशामध्ये उडल्यासारखं वाटते. <chuckles>
बरोबर आहे. महिलेचं कामच ते आहे की महिलेला तारीफ करणं खूप आवडते. कोणी त्यांची तारीफ केली पाहिजे. तर वाढलेल्या वजनामुळे ते खूप सारे स्थूलता येते बॉडीमध्ये आणि छान नाही दिसत आपण. आणि वेट जसा कमी होतो तसं आपण छान पण दिसायला लागतो. मतलब छान दिसण्यासोबत आपले डिसऑर्डर पण कमी होतात बॉडीमध्ये आलेले.
हं.
तर काय सांगू शकाल मॅडम, आज तुम्ही एवढा 1 तास वर्कआउट गाईड केला आहे आणि आम्ही बघितलंच की तुमची एनर्जी काय होती. अशी एनर्जी आधी होती का तुमच्यामध्ये?
नाही, एवढी तर नव्हती. मला खूप दम यायचा आणि श्वास भरून यायचं मला.
अच्छा, आता आज तर आम्हाला असं काही वाटलं नाही की तुम्हाला आधी दम येत होता की काही.
तर मी जेव्हा या फॅमिलीमध्ये आली, कमीत कमी 10 दिवस मी कॅमेरा बंद करायची आणि म्हणजे वर्कआउट थोडा वेळ करायची, झोपून जायची. माझे मिस्टर जेव्हा जिमला जायचे तेव्हा मला ते उठवून जात होते. "तू उठ, थोडासा कर," असे म्हणून उठवायचे. ते बस मी बघायची, हे गेले का मग झोपून जायची. कॅमेरा बंद करून टाकायची, झोपून जायची. हाच चालू होता माझा.
बघू
कंटिन्यू 10 ते 15 दिवस केली मी तसंच. माझे मिस्टर एकदा लपून बघत होते, की खरंच करते की काय बा म्हणून. <chuckles> एकदा आले आणि ते बघितले मला आणि ते म्हणाले, "हा काय वय तुझा? तुला मी जे सांगतो ते तर तू करूनच नाही राहिलीस. तू बंद कर म्हणे, तुझ्याच्यानं काहीच होत नाही. तू काहीच करू शकत नाही म्हटले जीवनामध्ये. तू मर म्हटले आता असे. <chuckles>
तर बघू शकता मॅडमनी पहिल्या दिवशी वर्कआउट पण जास्त केला नाही आणि कॅमेरा बंद करून त्या झोपलेल्या होत्या. तर बघू शकता तरी सरांनी प्रोत्साहन दिलं त्यांना आणि त्यांना वर्कआउट करावं लावलं आणि त्या आल्या फॅमिलीमध्ये आणि त्यांनी वर्कआउट केला, त्यांनी रिझल्ट काढला या फॅमिलीमध्ये येऊन. बरोबर आहे?
मी सर्वांना हेच सांगू शकते का तुम्ही व्यायामासोबत कमीत कमी एक ग्लास हा घेत जा. आहार खूप महत्वाचा आहे.
येस.
आपण हॉस्पिटलला गेल्यानंतर इतका सारा पैसा खर्च करतो, त्याच्यापेक्षा तुम्ही याच्यामध्ये जर थोडासा खर्च केला तर हा तुमच्या शरीरासाठी खूप चांगला आहे.
तर बघू शकता मॅडम सांगत आहेत की वर्कआउटच नाही तर त्यांच्या त्या वर्कआउट सोबत एक ग्लास घेणं पण तितकंच महत्वाचं आहे, की आपण एवढं वर्कआउट करतो तर आपल्या बॉडीला लागणारा आहार, पोषक आहार जो आपल्या म्हणजे आपल्या जीवनामध्ये महत्वाचा आहे. तर सगळ्यांनी आहाराकडे पण लक्ष दिलं पाहिजे, वर्कआउट केल्यानेच होत नाही. तर म्हणजे 20% वर्कआउट आणि 80% सकस संतुलित आहार हा घेणे खूप गरजेचेच आहे आणि 100% कोचचं मार्गदर्शन.
होत नाही.
बरोबर मॅडम?
मी तर घेते, माझी टोटल पूर्ण फॅमिली घेते आणि खूप सर्वजण खूप हॅपी आहेत आता. माझी 1.5 वर्षाची मुलगी असतापासून तर तिला पण मी देते, माझी मोठी मुलगी पण घेते, माझे मिस्टर घेतात, माझे सासरे पण घेतात. आम्ही टोटल पूर्ण फॅमिली घेतो.
तर बघू शकता मॅडम आल्या होत्या एकट्या वजन कमी करण्यासाठी आणि सरांना पण आणला आणि सरांचा पण वेट गेन केला आणि छोट्या मुलीला मॅडम डायनोसिक देतात आणि मोठ्या मुलाला म्हणजे छोट्या मुलांचा सकस संतुलित आहार देतात आणि मोठी मुलगी पण यांचं सकस संतुलित आणि all family nutrition, all family आहार घेतो आणि फिट राहतो. बरोबर मॅडम?
हं, हं.
तर आपण यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे मॅडम. ऑल फॅमिली स्वतः फिट राहून ऑल फॅमिलीला पण फिट ठेवतायत. बरोबर मॅडम?
हं.
तो एक नारी अगर कर सकती है तो सभी कर सकते बॉस. पूरा एक नारी फैमिली में आई और पूरे परिवार को फिट कर दिए, बराबर है?
हां.
तर thank you so much ma'am, बहुत ही बढ़िया वर्कआउट गाइड किया आपने.
धन्यवाद.
यस, ये मैं डिस्क्लेमर देना चाहूंगी कि ये इनका खुद का पर्सनल रिजल्ट है, सभी को अलग अलग रिजल्ट आ सकता है.
धन्यवाद. हं.